सर्वांना नमस्कार. Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या दोन मशीनद्वारे साकतपूर्व इथला आपण यापूर्वी देखील व्हिडिओ बघितले असतील. साकतपूर्वमध्ये बरेच पॉईंट दिले आपण आणि बहुतेक पॉईंट यशस्वी झालेले आहे. सुनिल माळवदे यांना शेतामध्ये मिळाले तीन इंचपेक्षा जास्त पाणी. माळवदे साहेबांनी विशेष म्हणजे साकतपूर्वमधला हा माझा पहिला पॉईंट आहे आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर यांनी सुरुवातीला पॉईंट घेतल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी इथं पॉईंट घेतले आणि त्यांना देखील यश मिळालेलं आहे. माळवदे साहेबांच्या शेतामध्ये आपण फिरल्यानंतर पॉईंट स्कॅन केला. स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की इथे पॉईंट नंबर दोनवर बऱ्यापैकी पाणी आहे आणि त्यांनी बोरवेल घेतल्यावर त्यांना मिळालेलं पाणी बघा हे. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.